रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. हे बघा, मी एक कुकरभर बटाटे धुवून स्वच्छ ते उकडून घेतलेले आहे. आपले बटाटे पूर्ण उकडून निघालेले आहेत बघा. आता मी हे पूर्ण सोलून घेणार आहे अगदी आणि ते बटाटे बी असे पूर्ण शिजले पाहिजे, अशा पद्धतीने शिजवायचे. हे पूर्ण सोलून घेणार आहे, त्याला अजिबात अशी साल वगैरे राहिली नाही पाहिजे. संपूर्ण बटाटे मी सोलून आता तुम्हाला दाखवणार आहे बघा मैत्रिणींनो. आणि ह्या बटाट्याची आपण मस्तपैकी चकल्या बनवणार आहे. आणि हो का, अशा पद्धतीने मी सोलून घेतलेले आहे. आणि मी आता हे संपूर्ण बटाट्याच्या किसणीनेच किसून दाखवणार आहे. हे संपूर्ण आपल्याला बटाटे किसून घ्यायच्यात किसणीने, म्हणजे कसं आहे त्याच्यात अशी गुठळी वगैरे राहणार नाही. अशा पद्धतीने ते संपूर्ण किसून घ्यायच्यात बटाटे. बघा, मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी किसलेले आहेत. आणि कसे पटापटा गरम गरम बटाटे किसायचे होतात. आणि हे बटाटे याच्या चकल्या एवढ्या छान लागतात ना, अगदी मुलांना आवडतात, खूप आवडतात. माझ्या छोट्या नातवाला तर खूप आवडतो, तो तसं म्हणलं तरी खातो मीठ टाकलेलं. हो का, मी पूर्ण किसून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहे. याच्या विराईत मी काही वेगळं टाकणार नाही आहे. हे मीठ मी आपल्याला चवीनुसार टाकून दाखवणार आहे बघा. आपल्याला जेवढं लागतं तेवढंच टाकायचं आहे. आणि बघा, इथं मी माझे थोडे शाबूस तांदूळ होते तेवढेच मी भिजवलेत. आणि 1 तास 2 तास ते भिजवले होते, सकाळचे लवकर टाकले होते आणि ते अगदी मस्त भिजलेत. आणि हे ते बी त्याच्यात टाकणार आहे. पूर्ण मिश्रण हे मळून घेणार आहे चांगलं. आपण जसं गव्हाचं पीठ मळतो अशा पद्धतीने ते मळायचं. अगदी मस्तपैकी त्याचा गोळा तयार केलेला आहे बघा मी. आता मी हे बाहेर आणले आणि हे बघा, आता मी मस्त अशा चकल्या बनवणार आहे, शाबूस तांदळाच्या आणि बटाट्याच्या चकल्या. एवढ्या छान लागतात ते त्या चकल्या खूप मस्त. आणि वाळवायला काय त्या एका दिवसात, आता ऊन एवढं भरपूर पडतं आहे ना, वाळवायला बी पटकनी वाळतात एका दिवशी. उगाच थोडं दुसऱ्या दिवशी 1-2 तास ठेवलं तरी चिखल होतात. आणि हे चकल्या कसं आम्ही दोघी बी करतो आहे, कारण की एकट्या माणसाला उरकत नाही ह्या चकल्या, खूप पटापटा करायला लागतात आणि छोट्या छोट्या असतात ना, त्याच्यामुळे आम्ही 2 सोरे घेतलेत आणि दोन्ही सोऱ्यांनी करतो आहे ह्या चकल्या.
आणि ह्याच्यात कसं आहे, मी मसाला वगैरे अजिबात ॲड केला नाही. तुम्हाला वाटलं ना मसाला टाकायचा तरी टाकू शकता. मी का नाही टाकला, कारण की माझी नातवंड खूप छोटी छोटी आहे आणि ती बी खातात.
तेवढ्यात एवढी खाट भरून होत आहे ना.
आणि मिरची पावडर आपण टाकली की त्याने कसं होतं, ठसका लागतो खातानी, एक घास खातानीच ठसका लागतो. त्याच्यामुळं मी अजिबात मिरची पावडर टाकली नाही, फक्त मीठ टाकलं आहे. पण त्या एवढ्या सुंदर लागतात ना, एवढ्या चवदार, अगदी तोंडाला चवीन अशा त्या चकल्या होतात आपल्या बघा.
आपली म्हणते 2-3 दिवसात 500 रुपये भरून होता. 500 रुपये.
आता ह्या मी पूर्ण आम्ही दोघीजणी करून घेणार आहे.
लिटरची बोर.
आणि कसं आहे, मला शेतातलं काम बघून हे करायला लागतं.
म्हणते कसं आहे, जातात आता
वाळवणाचे हे पदार्थ एक एक आपण ह्याच वेळेस करतो बघा.
आता. म्हणलं माझं नाही माझं
शेतातली कामं बघायची, ज्या दिवशी मोकळं असेल त्या दिवशी हे करायचं वाळवण. मी तुम्हाला अजूनही अनेक वेगवेगळ्या प्रकारचं दाखवणार आहे की आपल्या ह्या बटाट्यापासून काय काय होतं.
मग ती जेवण
कारण की कसं आहे, माझं ज्यावेळेस शेतीतलं काम नसेल त्यावेळेस मी करणार आणि तुम्हाला अशी एक एक वस्तू दाखवणार. आणि तुम्ही माझ्या नक्कीच व्हिडिओ बघत जा मैत्रिणी. मला लाईक सबस्क्राईब करत जा आणि माझ्या व्हिडिओ शेअर बी करत जा.
वैशाली बाई.
कुणी नवीन असेल त्यांनी बी करीत जा. तुमचं एक एक सबस्क्राईब खूप मला अनमोल आहे बघा. आता शेवटचा सोऱ्या राहिलेला आहे, तेवढा करून घेणार.
दर्या ठेव बिस बे किचन नेऊन ठेव.
आणि माझा तुम्हाला या चकल्यांचा व्हिडिओ जर आवडला ना, नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की आमच्या चकल्या तुम्हाला कशा वाटतात. बघा किती सुंदर चकल्या दिसतात ह्या आपल्या, खूप मस्त वाटतात. आणि कसं आहे, एकट्या माणसाने करायचं म्हणल्यावर सोऱ्याने हात बी दुखून येतो, त्याच्यामुळं दोघींनी जर केलं तर खूप पटापटा उरकतं आहे. हे बघा किती छान दिसतात. अगदी दाराच्या तिथं आधी झाडाखाली सावलीलाच खाट मांडलेली आहे आम्ही आणि त्या खाटावर त्या चकल्या करतोय. हे बघा आता आपल्या चकल्या अशा वाळल्यात, मस्तपैकी वाळल्यात बघा. आणि ते निघायला बी एकदम झटपट होतात. आता मी ह्या चकल्या तुम्हाला पूर्ण अशा काढून बघा, साबुदाणे बी किती छान दिसतात त्याच्यावर. अगदी आपण मोती, सफेद मोती कसा असतो तो घातल्या एखाद्या माळ्याला कसा होतो आधीमधी, तसं दिसतंय बघा, किती सुंदर दिसतंय. आता ह्या पूर्ण मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. आणि खूप झरझर निघतात, असं नाही की त्या चिकटून बसतात. खूप छान वाटतं मैत्रिणींनो. तुम्हाला माझ्या चकल्या कशा वाटल्या नक्की मला सांगा. हे बघा किती मस्त दिसतात, अगदी पिवळ्या आढूळ झाल्यात, एकदम सुंदर झाल्यात. आहे का नाही सुंदर? कशा वाटल्या? चला मग उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.